हॅलो, कसे आहात सगळे? जसं की तुम्ही काल पाहिलंच असेल की मी ऋतुजाकडे निघाले होते तिला सरप्राईज देण्यासाठी. आम्हाला बरेच दिवसांपासून बाहेर जायचं होतं आणि ऋतुजाकडे वेळ नव्हता आणि आता सॅटर्डे संडे तिच्याकडे वेळ आहे असं तिने सांगितलं होतं आणि एक सुट्टीसुद्धा तिची शिल्लक होती आणि ती सुट्टी घेणार होती कुठेतरी बाहेर जाण्यासाठी. सो मी विचार केला की तिला ऐन वेळेला आपण सरप्राईज देऊया आणि आपण फिरायला जाऊयात. म्हणून मग मी धीरजला सांगितलं एक दिवस अगोदर की आपण ऋतुजाकडे जाऊयात का म्हणून. मग धीरज त्याला पण सुट्टी असल्यामुळे मग आम्ही अचानक प्लॅन केला आणि ऋतुजाला मी कॉल करून विचारलं होतं की तुझं लोकेशन काय आहे, ॲड्रेस काय आहे, मला पार्सल पाठवायचं आहे टोनीसाठी आणि खुशीसाठी. सो तिने मला तिचं लोकेशनसुद्धा पाठवलं होतं आणि तिचं प्रॉपर ॲड्रेससुद्धा पाठवला होता. त्यामुळे कसं आहे की आम्ही तिकडे पोहोचल्यानंतर ॲड्रेसची काही प्रॉब्लेम येणार नाही. तर ॲक्च्युली तिला काहीच आयडिया नव्हता याबद्दल की आम्ही येणार आहेत वगैरे. ती ऑफिसला गेलेली होती आणि आम्ही सकाळी 5:30 वाजता मी उठले. उठल्यानंतर मी पहिल्यांदा भांडी वगैरे घासून घेतली, पाणी गरम करायला ठेवलं आणि धीरज तोपर्यंत झोपलेला होता. माझ्या आंघोळ होईपर्यंत धीरज पण उठला आणि त्याने पाणी वगैरे ठेवलं, आंघोळ त्याने पण करून घेतली. म्हणजे तो पण एकीकडे आवरत होता, मी पण एकीकडे आवरत होते. रात्रीची थोडीशी भांडी होती कारण माझा भाऊ आलेला होता आणि मग भांडी तशीच ठेवून येणं शक्य नव्हतं. त्यामुळे मग मी सकाळी उठल्यानंतर 5:30 वाजता एवढं थंड पाण्याने मी भांडी घासली आणि मग आंघोळ वगैरे करून घेतली, छान स्किन केअर केलं. स्किन केअरमध्ये मी काही सनस्क्रीन वगैरे अप्लाय नाही केलं, फक्त मॉइश्चरायझर लावलं होतं कारण थंडी खूप होती आणि स्किन पण खूप जास्त ड्राय होत चालली आहे, त्यामुळे फक्त मॉइश्चरायझर अप्लाय केलं. छान केस वगैरे विंचरून घेतले, छान टाय केले कारण केस मोकळे सोडून जर एवढा लांब प्रवास करायचा तर धुळीने केसांची पूर्ण वाट लागून जाईल. सो मस्त स्किन केअर केलं आणि जसं की तुम्ही पाहिलं असेल की मी एकटी नव्हते जाणार, धीरज आणि मी आणि आम्ही दोघेच नसून आमच्यासोबत टुकटुक पण होता. सो त्याच्यासाठी मी एक दिवस अगोदर बॅग घेऊन आले होते कारण मुंबईला जातानासुद्धा आम्ही टुकटुकला घरी सोडलं होतं. माझा भाऊ घरी होता आणि यावेळेला पण माझा भाऊ घरी होता, पण मी टुकटुकला यासाठी घेऊन आले कारण त्याचा भाऊ जो टोनी, खुशी आणि टोनीसोबत त्याचं खेळणं होईल आणि त्याचं त्याच्या भावाशीसुद्धा भेटणं होऊन जाईल आणि यांच्या दोघांसोबत तो थोडासा असा रिलॅक्स होऊन जाईल. भरपूर सामान होतं कारण आमचा 3 ते 4 दिवसांचा प्लॅन होता. सो मी खूप जास्त सामान भरलं होतं. स्किन केअरचं एक बॅग झालं होतं, कपड्यांचं एक बॅग झालं होतं, धीरजचे माझे कपडे म्हणजे 3 दिवसाचे दिवसाचे कपडे आणि रात्रीचे कपडे. सो असं भरपूर सगळं सामान झालं होतं. त्यानंतर छान गरम कपडे घालून घेतले, जर्किन वगैरे, शूज घालून घेतले आणि मग आम्ही निघालो खाली. त्यानंतर टुकटुकला बॅगमध्ये टाकलं होतं आणि टुकटुकची बॅग खरंच खूप छान आहे, म्हणजे एकतर हलकी आहे आणि खूप हेल्पफुल आहे, म्हणजे त्याला तिकडे ठेवता येतं आणि सगळं जवळजवळ त्याला थंडी पण वाजत नाही त्यामध्ये, कारण खूप छोटेसे होल्स आहेत. मग धीरजने गाडी वगैरे काढली, छान त्याने गाडी पुसून पण घेतली होती मी येईपर्यंत. आणि त्यानंतर मग मी आणि धीरज छान म्हणजे स्कार्फ वगैरे बांधून, त्याने पण मास्क लावला होता, मी पण स्कार्फ वगैरे बांधून घेतला होता आणि आम्ही निघालो होतो छत्रपती संभाजीनगरला जायला, कारण लांबचा प्रवास होता, खरं तर जवळचा नव्हता, पण तरीही साधारण एक 200-250 किलोमीटरचं अंतर असावं पुण्यातून संभाजीनगरपर्यंत. सो आम्ही निघालो. मग निघाल्या निघाल्या पहिल्यांदा आम्ही पेट्रोल वगैरे भरून घेतलं, कारण पेट्रोल नंतर परत कसं थोडं पुढं आल्यानंतर नको हे करायला, त्यामुळे गाडी फुल केली. आणि मला असं वाटतं की गाडी फुल केली की थोडंसं लवकर आपण जास्त स्पीडने पळते. त्यानंतर मग माझी फेवरेट जी मिसळ आहे, जोगेश्वरी मिसळ, ती आम्ही खायला थांबलो वाघोलीमध्ये. इथपर्यंतचा प्रवास तर खूप छान झाला होता.
तर आम्ही आता पोहोचलो आहोत वाघोलीमध्ये आणि जोगेश्वरी मिसळ खायला थांबलोय, कारण जोगेश्वरी मिसळ माझी फेवरेट आहे. आणि ही टोपी मी आता घेतलेली खडकीतून, तर मला इतकी जास्त आवडली आहे पिंक कलरची. धीरजच्या आवडीचा कलर, म्हणजे धीरजला हा कलर आवडला, त्यामुळे मग हा कलर घेतलाय. आणि आता खूप एक्सायटेड आहे मी, कारण ऋतुजाला अजिबात माहीत नाही आहे की मी येते म्हणून. आणि मी तिच्याकडून लोकेशन घेतलं होतं तिचं, तर तिला मी सांगितलं की मी टोनीसाठी आणि तिच्या कॅटसाठी म्हणजे खुशीसाठी, टोनी आणि खुशीसाठी मी हे घेते, काय म्हणतात त्याला, एक गिफ्ट पाठवते. तर मग तिने मला तिचं लोकेशन ॲड्रेस प्रॉपर पाठवला होता. मी काय करणार आहे, सरप्राईज देणार आहे तिला. सो मी खूप जास्त एक्सायटेड आहे आणि आमचं खूप दिवसांपासून ठरलं होतं जायचं जायचं जायचं. आणि असं पण उद्या, आज तर सॅटरडे असेल, उद्या संडे आहे, त्यामुळे मग उद्या ऑब्व्हियसली ती पण घरी असणार आहे, त्यामुळे आम्ही कुठंतरी फिरायला जाणार आहेत. आणि मी तर खूप जास्त एक्सायटेड आहे, धीरज पण एक्सायटेड आहे. हाय धीरज,
इकडं बघ. हाय.
तर आम्ही आता मिसळ मागवली आहे. खूप भूक लागली होती, मी रात्री पण काहीच खाल्लं नव्हतं त्यामुळं. आणि वाव, हे पाव गरम करून दिलेत. पहिलं जोगेश्वरी बघितलंय जिकडं पाव गरम करून दिलेत, है ना. आता पुढं आम्ही काहीच खाणार नाहीयेत. कधी एखाद्या वेळेस घेतला तर चहा घेऊ. टोपी घातल्यामुळे मला असं वाटतं मी काश्मीरला आले. हा धीरज काय मला काश्मीरला घेऊन जात नाहीये. दरवर्षी एकदम मनालीचा प्लॅन करतो आणि कॅन्सल करतो.
हाय. तुझे फोटो दाखव ना कॅटचे. आमचं पण, आमची मुन्नी पण अशीच आहे.
हो, व्हिडिओ मध्ये घेतला तर चालेल ना?
चालेल चालेल.
हा नाही.
नाही, मला आवडतात तुझे व्हिडिओ.
<laughs>
वाटत ना पर्शियन.
हो. एक नंबर होती. आम्ही आता मिसळ खाल्ली आहे, नाश्ता केला आणि आम्ही निघतोय आता नगरला.
मिसळ खायला थांबलेले असताना मला माझे फॉलोअर्ससुद्धा मिळाले तिकडे, स्नेहा आणि त्यांची बहीण पण सोबत होती. सो त्यांच्याकडे पण खूप जास्त जास्त कॅट्स होत्या. तर खूप छान असा प्रवास आमचा चालू झाला होता आणि मी ऋतुजाला सरप्राईज दिलं ॲक्च्युली. तर ते सरप्राईज तिच्यासाठी तिचं काय रिॲक्शन होतं आणि हे सगळं खूप छान होतं ॲक्च्युली. तर हे सगळं पाहण्यासाठी तुम्हाला एक दिवस वाट बघावी लागेल, कारण आणि 2 दिवस माझा व्लॉग्स पण आले नाहीत. कारण काय झालं माहिती आहे का, तिकडे अजिबात नेटवर्क नव्हता जिकडे मी आणि ऋतुजा गेलो होतो. रस्त्यामध्ये एका ठिकाणी थांबल्यानंतर आम्ही टुकटुकला पाणी दिलं आणि टुकटुक जरा असं जीभ बाहेर काढत होता, तर धीरज आणि मी आम्ही दोघेही घाबरलो होतो त्याला काय झालं हा विचार करत. त्याला छान मोकळ्या थोड्याशा जागेमध्ये सोडलं, कारण त्याला असं बंद बंद नको जास्त वाटायला आणि तो खूप असा थकून गेला होता. त्याचं शी शू त्याने काहीच केलेलं नव्हतं. सो त्यानंतर पुढे एका ठिकाणी थांबलो. तिकडे थांबलो होतो तेव्हा टुकटुक छान झोप घेत होता. तोपर्यंत मग मी ज्यूस घेतला, कारण मला खूप असं म्हणजे गरम गरम उन्हामध्ये थोडासा त्रास होत होता, तर त्यामुळे मग मी थोडासा ज्यूस घेतला आणि त्यानंतर मग परत पुढे जायला निघालो. पुढे जायला गेल्यानंतर मग टुकटुक आवाज करू लागला, त्यामुळे आम्ही परत एकदा थांबलो होतो. तर तिकडे खूप साऱ्या बकऱ्या आम्हाला भेटल्या आणि त्यांच्यासोबत पण आम्ही थोडेसे असे व्हिडिओज वगैरे शूट केले होते. त्यानंतर मग जवळजवळ आम्ही सिटीमध्ये पोहोचलो तेव्हा ही मोठी अशी नदी होती की तळं होतं मला माहीत नाही, पण ही खूप स्वच्छ आणि खूप छान होती. सगळेजण फोटोज व्हिडिओज काढत होते, तर आम्हीसुद्धा तिकडे थांबलो होतो. त्यानंतर माझी एक मैत्रीण आहे जी छत्रपती संभाजीनगरमध्येच राहते, दीपाली, आणि हिची आणि माझी ओळख जवळजवळ टिकटॉक चालू झालं होतं तेव्हा झालेली आणि आम्ही तेव्हापासून एकमेकींना ओळखतो आणि एकमेकींच्या कॉन्टॅक्टमध्ये होतो. पण आता पहिल्यांदा मी संभाजीनगरला चालले होते आणि त्यामुळे मग मला तिला भेटायचं होतं आणि आम्ही खूप दिवसांपासून एकमेकींशी कॉन्टॅक्टमध्ये आहेत आणि आत्तापर्यंत म्हणजे जवळजवळ 8-9 वर्ष झाले असतील आम्ही एकमेकींच्या कॉन्टॅक्टमध्ये आहोत. एकमेकींना सतत आमचा कॉल चालू असतो. आणि तिकडे पोहोचल्यानंतर ती आणि तिची एक फ्रेंड आली होती सोबत, तिने आम्हाला उडपी या फेमस रेस्टॉरंटमध्ये घेऊन गेली होती आणि छान तिकडे जेवण केलं आम्ही. खरं तर खूप मस्त जेवण होतं तिकडचं. धीरजला तर खूप जास्त आवडलं, कारण मोस्टली पुण्यामध्ये जे चायनीज आम्ही खातो त्यामध्ये खूप कलर असतो आणि इथे मला म्हणजे असं काही जाणवलं नाही. टेस्ट पण खूप छान होती आणि काहीच म्हणजे असं जळजळतं आपण बाहेरचं खाल्ल्यानंतर तसं काहीच मला त्रास झाला नाही. सो आम्ही छान गप्पा मारल्या, मस्त जेवण वगैरे केलं, खिचडी मागवली होती, परत राईस मागवला होता, चायनीज राईस, चायनीज नूडल्स आणि आणखी मंचुरियन असं भरपूर काही काही मागवलं होतं. आम्ही छान ते जेवण वगैरे केलं, त्यानंतर कॉफी घेतली गप्पा मारत मारत. आणि आता तिकडून पुढे मला ऋतुजाकडे जायचं होतं, त्यामुळे मग आम्ही छान एकमेकींना बाय केलं, छान भेटलो एकमेकींशी आणि परत भेटायचा म्हणून प्लॅन पण केला होता. पण माझेही कोणी रिलेटिव्ज इथे संभाजीनगरमध्ये नसल्यामुळे आणि तिचेही कोणी रिलेटिव्ज पुण्यामध्ये नसल्यामुळे आमची काही भेट झाली नाही. पण आता यावेळी ऋतुजाच्या निमित्ताने माझी आणि दीपालीची भेट झाली. आम्ही छान भेटलो आणि तिला भेटून खरंच खूप छान वाटलं. त्यानंतर मी आणि धीरज निघालो ऋतुजाच्या घराकडे जायला, पण तिचं एक्झॅक्ट लोकेशन आम्हाला माहिती नव्हतं. म्हणजे एरिया माहिती होता पण तिकडे तिचं एक्झॅक्टली घर कुठे आहे हे आम्हाला माहिती नव्हतं. त्यासाठी मग मी तिची जी कलिग आहे तिला कॉन्टॅक्ट केला. तिची कलिग मला फॉलो करते, सो मी तिला कॉन्टॅक्ट केला आणि आमच्या दोघींचं आधी पण बोलणं झालं होतं. तिने मला एक्झॅक्ट तिच्या घराचं लोकेशन दिलं आणि त्यानंतर तिचं रिॲक्शन काय होतं हे बघण्यासाठी उद्यापर्यंत नक्की वेट करा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की नक्की कळवा. Thank you so much for watching. Bye.